आंबेगाव विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांचे पुन्हा एकदा आंबेगाव विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले असून त्यांच्या विजयात उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते व शिवसेना शिंदे गटाचे रमेश भाऊ येवले यांचा मोठा वाटा असल्याची चर्चा रमेश भाऊ येवले यांचे कार्यकर्ते करत आहेत. उद्योजक व सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असणारे रमेश भाऊ येवले यांनी आंबेगाव विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता. अगदी कमी कालावधीत त्यांनी तालुक्यात कार्यकर्त्यांची फौज उभी करत जनसंपर्क वाढवला होता. मात्र काही कारणास्तव त्यांनी निवडणुकीतून माघार घेत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत महायुतीचा धर्म पाळत आंबेगाव विधानसभेसाठी उभे असलेले महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होत त्यांचे कार्यकर्ते तालुक्यातील जनतेला वळसे पाटील यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. त्यामुळे त्यांनी घेतलेल्या माघारीमुळे तसेच प्रचारात सक्रिय झाल्यामुळे वळसे पाटलांना त्यांचा विजय सोपा झालाय व ते निवडून आलेत असं रमेश भाऊ येवले यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. रमेश भाऊ येवले यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून तालुक्यातील हजारो महिलांना मोफत सप्तशृंगी देवीचं दर्शन घडवलंय. अनेक गावातील मंदिर बांधण्यासाठी पैसे, विविध साहित्य दिलंय. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत ही देखील त्यांची मोठी कामे आहेत. त्यामुळे आंबेगाव तालुक्यात त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. रमेश भाऊ येवले यांचे कार्यकर्ते व त्यांना मानणाऱ्या जनतेनं वळसे पाटील यांना साथ दिली व वळसे पाटील निवडून आले असं कार्यकर्त्यांमधून बोललं जातंय.
पांडुरंग बाळासाहेब कारले, करंदी.
गाव कुठले? करंदी.
आता ज्या आमचं मत असं आहे, येवले साहेबांच्या याच्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी साहेबांसाठी भरपूर काय केलेले आहे आणि त्यांचं म्हणजे मोठा सिंहाचा वाटा त्यांचा याच्यात आहे साहेबांच्या पाठीमागं. मेकर
रमेश भाऊ या विधानसभेला किंग मेकर होते.
King maker.
नमस्कार, मी गणेश मानकर, करंदी. अ, इलेक्शन आता दोन हजार चोवीसचं झालं. असं इलेक्शन झालं की आता आम्ही र रमेश भाऊला पाठिंबा दिला होता. रमेश भाऊने असं सांगितलं आम्हाला की ज्या माणसाच्या मागं जायचं आपल्याला, ज्या माणसाच्या पारड्यात बसायचं त्या त्या माणसाला निवडून आणायचं, असं आम्हाला कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. आणि त्याच माणसाचं आम्ही आजपर्यंत काम केलं आणि त्या माणसाचं काम केलं आणि त्या माणसाला आम्ही निवडून आणायचं ठरवलं होतं आणि आम्ही त्यांना निवडून आणून दिलं. धन्यवाद.
तुम्हाला वाटतंय रमेश भाऊनी जे योग्य निर्णय घेतला, माघार घेऊन वळसे पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा, तो निर्णय योग्य होता का?
एकदम एक योग्य निर्णय होता, कारण की आम्हाला विकास हा महत्त्वाचा होता. विकासाच्या मागं आम्हाला जायचं होतं, त्यामुळं आम्ही वळसे पाटीलला पाटलांना पाठिंबा दिला.
बाळासाहेब शंकर साकोरे.
गाव कुठलं आहे?
गाव करंदी.
करंडी.
जामा रोड.
आता
मोठा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, म्हणून हे त्यांचं आम्ही त्यांच्या मागं पाठीशी उभे आहे सर्वांच्या. त्यांचा आमचा चांगला सुविधाचा वाटा आहे म्हणून आपले वळसे पाटील निवडून आलेले म्हणून सांगतोय असे आम्ही.
म्हणजे वळसे पाटील जे निवडून आले ते रमेश भाऊनी थोडी ताकद लावली.
हा, ताकद लावली म्हणून ना, त्यांनी ताकद लावली म्हणून त्याच्यातही बी सिंहाचा वाटा त्यांचा झाला म्हणून वळसे पाटलाचा बी चांगलं झालं निवडून आले म्हणून. शुभेच्छा आहे आमची त्यांना सर्वांना.